आज स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत छापा टाकून तीन संशयितेना पकडण्यात यश मिळवले आहे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल पंकज व्यवहारे पोलीस हेड कॉन्स्टेबल अतुल लोटके पोलीस हेड कॉन्स्टेबल उमेश खेडकर पोलीस हेड कॉन्स्टेबल दिगंबर कारखेले व पोलीस हेड कॉन्स्टेबल मल्लिकार्जुन बनकर पोलीस हेड कॉन्स्टेबल दीपक घाटकर पोलीस हेड कॉन्स्टेबल फुरकान शेख पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत राठोड पोलीस कॉन्स्टेबल विशाल तनपुरे उमाकांत गावडे आणि पथकासह रेल्वे उड्डाण पुलाजवळ हरेगाव फाटा तालुका श्रीरामपूर येथे सापळा रचून कारवाई केली या छाप्यात अक्षय उर्फ भावड्या संजय माळी व तेवीस वर्ष राहणार फतेपूर तालुका नेवासा अजय शिवाजी मगर व पंचवीस वर्ष राहणार नांदूर शिखरी तालुका नेवासा योगेश मच्छिंद्र निकम व पस्तीस वर्ष राहणार वडगाव गुप्ता या सर्वांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून एकूण पाच गावटी पिस्तूल नऊ जिवंत काडतुसे पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच सतरा डी जी सत्तावन्न सदुसष्ट असा एकूण मुद्देमाल किंमत चार लाख नऊ हजार रुपये प्राथमिक चौकशीत आरोपीकडील शस्त्रे विक्रीसाठी आणल्याचे निष्पन्न झाले आहे सदर आरोपी विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर आठशे अठरा दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठ कलम तीन पंचवीस सात पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे आज दिनांक न्यूज संगमनेरहून शेख स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमने श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी काही झडती घेतली तेव्हा त्यांना तीन आरोपी मिळाले आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि नऊ जिवंत काडतुस मिळालेली आहेत हे पाच जे अग्निशास्त्र आहेत ही त्यांनी त्यांच्याकडे स्वतःकडेच म्हणजे ठेवलेली ठेवलेली किंवा अशी मिळालेली आहेत एक मोटरसायकल मिळालेली आहे हे सर्व जे जप्त केलेलं आहे आणि पोलीस आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेली आहे आणि ही कुठल्या कारणासाठी वापरण वापरण्यासाठी आणलेली आहे त्याचा तपास पोलीस करत आहेत अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली हे जे श्रीरामपूर मध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि यातले हे जे दोन जण राहणार आहेत ते नेवाशाचे आहेत आणि एक नगर शहरातला आहे अशा ह्या तिघांच्याकडे ही अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि यांचा जो आपण तपास पुढे करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत आणली कुठून आहेत आणि पुढे म्हणजे याचं काय करणार होते अं खर तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली त्यामध्ये श्रामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेलं आहे हे निश्चितच म्हणजे एक म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे ग जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे आणि आमचा जो भर आहे किंवा आमचा फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडं अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहेत तर त्यांच्यावरती धाडी टाकून त्या जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही निश्चितच धोरण आहे आणि त्या पद्धतीनं इथले जे पोलीस आहेत तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल yeah. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमने श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी